भाजपचे 400 आणायचे की नाही आपण ठरवणार. भाजप खूप मोठ्या वल्गना करणार. यावेळी सेक्युलर पक्षाचे सरकार येणार. धर्माला विरोध नाही, मात्र धर्माच्या राजकारणाला विरोध आहे. आरक्षण नाही तर निराशा दिली, हमी दिली जाते की फसवलं जातं. देशात धाडी घातल्या जातात. 10 वर्षात किती धाडी टाकल्या याची यादी द्यावी. किती जणांवर धाडी टाकल्या आणि किती जण अटक झाले. चोर माणसं भाजप पक्षात घेतो आणि स्वच्छ करतो, हीच मोदी गॅरंटी आहे का? चंदीगड प्रकरणात अधिकारी कोर्टासमोर सुद्धा खोटं बोलतो, इतकी भीती भाजपने घातली. हीच सरकारची हमी दिली जाते. ना खाऊंगा ना खाने दूंगा बोलणारे तेच सर्व खातात. नवा हुकुमशाही निर्माण झाला आहे. पुन्हा मोदी आले तर घरासमोर ईडी येणार. 2014 ते 2024मध्ये 50 कोटी संपत्ती असलेल्या 24 लाख हिंदू नागरिकांना देश सोडलं. हिंदूचे सरकार आहे, मग हिंदू नागरिक देश का सोडतात? देश माझा परिवार बोलणारे मोदी खोटारडे आहेत. मोदी सरकारमध्ये येण्याआधी प्रत्येक व्यक्तीवर 24 रुपये असणारे कर्ज 84वर गेले होते. मोदी आले तर 2026ला देश कर्जात बुडेल. मी बोलतो ते खोटं असेल तर भाजपला खोटं आहे का ते सांग, आव्हान देतो. कर्जात बुडायचे नसेल तर मतदान भाजप विरोधात करा. मोदी हे देशापेक्षा गुजरातचे पंतप्रधान जास्त वाटतात. जगातील सगळे नेते गुजरातला ढोकळा खायला नेतात. इम्पोर्ट ड्युटीत 8 लाख कोटीची लूट, मात्र कारवाई नाही. इतर राज्यात किती कारवाया आणि गुजरातमध्ये किती कारवाया यादी द्या. पुढे मोदी आले तर महाराष्ट्रातील सगळे कारखाने गुजरातला जाणार. सगळ्यांची जबाबदारी आहे. भाजप विरोधात मतदान करा. लोकशाही वाचवा, संविधान वाचवा.
लक्षात घ्या, सेक्युलर विचारांचं सरकार या ठिकाणी येणार आहे.
हो, फोटोवाले बाजूला सर्व.
आमचा कोणाचाही
हो दादा,
या ठिकाणी धर्माला विरोध नाही, पण धर्माच्या राजकारणाला आमचा विरोध आहे हे असताना लक्षात घ्या. धर्माच्या नावाने जे राजकारण चाललंय त्याला असताना विरोध आहे. शास्त्रामार्फत सांगितल्या जात आहे
देखा
की आम्ही हमी देतो. बाबा, कसली हमी देता हे तर पहिल्यांदा सांगा. आम्ही चांगल्या गव्हर्नन्सची हमी देतोय म्हणून सांगतात आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये बेरोजगारी वाढली याची ते हमी देतात आहेत हे आपण असताना लक्षात. हमी कसल्या दिल्या जाते तर बेरोजगाराची हमी दिल्या जाते हे आपण लक्षात घ्या.
हमी कसली दिली जाते ते यात नवा मुंबईमध्ये जरांगे पाटील येऊन गेले, त्यांना इथेच अडवण्यात आलं. आम्ही तुम्हाला आरक्षण देतो म्हणून सांगण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात त्या आरक्षणापेक्षा निराशाच दिली अशी असणारी परिस्थिती. तेव्हा मतदाराने जे ठरवलं तेच या ठिकाणी होणार आहे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपण म्हटलं पाहिजे की इस बार हे सेक्युलर पक्षांचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. सेक्युलर विचारांचं सरकार या ठिकाणी येणार आहे.
हो, फोटोवाले बाजूला सर्व.
आमचा कोणाचाही या ठिकाणी धर्माला विरोध नाही, पण धर्माच्या राजकारणाला आमचा विरोध आहे हे असताना लक्षात घ्या. धर्माच्या नावाने जे राजकारण चाललंय त्याला असताना विरोध आहे. शासनामार्फत सांगितलं जात आहे की आम्ही हमी देतो. बाबा कसली हमी देता हे तर पहिल्यांदा सांगा. आम्ही चांगल्या गव्हर्नन्सची हमी देतोय म्हणून सांगतात आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये बेरोजगारी वाढली याची ते हमी देतात आहेत, हे आपण असताना लक्षात. हमी कसल्या दिल्या जाते तर बेरोजगाराची हमी दिल्या जाते, हे आपण लक्षात घ्या. हमी कसली दिली जाते ते यात नवा मुंबईमध्ये जरांगे पाटील येऊन गेले, त्यांना इथेच अडवण्यात आलं. आम्ही तुम्हाला आरक्षण देतो म्हणून सांगण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात त्या आरक्षणापेक्षा निराशाच दिली अशी असणारी परिस्थिती. हे NPA आहे, म्हणजे नॉन परफॉर्मिंग एसेट्स, येणार शकत नाही पैसे असं बँक म्हणतोय. पण या 8 लाख कोटीपैकी गुजरातच्या बँका आहेत, गुजरातमध्ये ज्या बँका आहेत त्यांनी याच्यापैकी 6 लाख कोटी दिलेले आहेत.
गुजरातमध्ये डुबलेल्या बँका किंवा बँक डुबती त्याचा स्तर 6 लाख कोटी आहे आणि देशभरामध्ये फक्त 2 लाख कोटी अशी परिस्थिती आहे. पण कोणावरती कारवाई नाही. का कारवाई नाही? तर तो गुजरातचा आहे. ही जी तफावत आपल्याला असणार त्या ठिकाणी, गुजरातच्या व्यापाऱ्यावरती धाड पडलेली आपण ऐकलेली आहे का? मद्रासच्या कारखान्याच्यावरती धाड पडलेली आपल्याला मिळते, तामिळनाडूमध्ये ऐकायला मिळतंय, तेलंगणा आपल्याला मिळतंय, मध्य प्रदेशमध्ये आपल्याला मिळतंय, ओरिसामध्ये आपल्याला असताना मिळतंय, हरियाणामध्ये आपल्याला दिसतंय, पंजाबमध्ये आपल्याला दिसतंय, बंगालमध्ये आपल्याला दिसतंय, महाराष्ट्रात आपण बसलोय, पण गुजरातमध्ये धाड पडलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसते नाही. उरलेले असणारे चोर व्यापारी आणि गुजरातमधले असणारे सच्चे व्यापारी असा जो शिक्कामोर्तब केला जातोय तो आपण थांबवणार आहात की नाही हा महत्वाचा. ही निवडणूक उद्याच्या असणाऱ्या पिढीचं स्वातंत्र्य राखण्याची असणारी निवडणूक आहे आणि म्हणून ही आपली निवडणूक आहे. ही दुसरी उमेदवार आणि राजकीय पक्षाची उमेदवार नाही, तर ही सर्वसामान्य माणसाची असणारी निवडणूक आहे आणि म्हणून आपण सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी घ्याल आणि पुन्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार आपण घेऊ देणार नाही याची दक्षता आपण घ्याल, एवढं बोलतो आणि आपली रजा घेतो.